प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर कोणी श्रोते मंडळी सज्जन नवीन असतील तर त्या भाविकांच्या चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो, अरदास करतो, नतमस्तक होतो आणि तुम्हाला प्रतिज्ञा करतो की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, सविस्तर पहा आणि त्याच्यानंतरच आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. हे तुम्ही लाईक करण्यासाठी, शेअर करण्यासाठी तुम्हाला भगवंत म्हणत नाही आहे, तर माऊलींचं सूत्रच आहे, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. आणि ती बुद्धी आम्हाला आमच्या सद्गुरूने दिली, त्यामुळे म्हणतोय की तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, माऊलींनी पसायदानातून आपल्या सद्गुरूकडे मागणी केली की हे विश्वाच्या विश्वविधाता, आत्मरूपानं सगळीकडं तू नांदत आहेस, मग त्या आत्मरूपानं नांदणाऱ्या त्या विश्वाच्या विश्वविधात्यालाच प्रार्थना माऊली करतायत आपल्या सद्गुरूच्या चरणी की आत्ता विश्वात्मके देवी, विश्वात आत्मरूपानं नांदणाऱ्या देवा परमात्मा निराकारा प्रार्थना करतायत, आत्ता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान. तपासा माझं वागणं, माझं कर्म, मी जे भगवद्गीता जी प्राकृत केली, ग्रंथ लिहिला, हे सगळं तुम्ही माझं कर्म तपासा. तोषोनी मज द्यावे पसायदान. पसायदान मागितलं संपूर्ण विश्वासाठी. काय मागितलं? जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. असे खळ या जगामध्ये आहेत की ज्यांच्यामध्ये व्यंकटी आहे, वाकडेपणा आहे, राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, विकृत बुद्धी, विकार, षड्रिपू असे जे जे घाण विचार आहेत, विकृती आहे, व्यंकटी आहे, वाकडेपणा आहे, तो सगळा निघून जाऊ दे, सांडू दे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. आज पण आम्ही विचार केला तर असे खळ आज पण तुमच्या माझ्या समाजामध्ये वावरत आहेत. जर व्यंकटी निघून गेली असती तर असे खळ आत्तापर्यंत वावरले नसते. जर व्यंकटी निघून गेली असती तर बसमध्ये छोट्या छोट्या मुलींवरती शाळेच्या बलात्कार झाले नसते. जर व्यंकटी निघून गेली असती तर साताऱ्याच्या त्या निष्पाप मुलीच्या डोक्यामध्ये वरवंटा पाटा घातला नसता. जर व्यंकटी निघून गेली असती तर काल परवा ते घडलेलं प्रकरण, एवढूशी चिमुरडी ती, तिच्यावरती बलात्कार झाला नसता. त्या कवळ्या कळीला चुरगळणारे राक्षस तयार झाले नसते. माऊली म्हणून गेल्या, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो. रती वाढायचं दूरच, पण हे खळसुद्धा संपुष्टात आलेले नाही आहे. म्हणून एवढीच विनंती आहे बाबांनो, फक्त कॅन्डल मार्च काढून एका विकृत बुद्धीच्या त्या आरोपीला फाशी देऊन हा प्रश्न सुटणारा नाही आहे. त्याला तर फाशी काय, त्याला चौकात जाळलंच पाहिजे, तो विषयच नाही आहे. परंतु ही विकृत बुद्धी मुळापासून जर काढून टाकायची असेल तर प्रत्येक तरुण तरुणींच्या मनामध्ये आध्यात्मिक जागृती होणं गरजेचं आहे. मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे हे त्याला कळणं गरजेचं आहे. जोपर्यंत कळत नाही आहे तोपर्यंत असेच खळ तुम्हाला दिसत राहणार, जे खळांची व्यंकटी सांडो माऊली म्हटले असल्या तरी. तया सत्कर्मी रती वाढो. सत्कर्माची रती तेव्हा आवड निर्माण होईल. रती म्हणजे आवड. आवड तेव्हा निर्माण होईल जेव्हा त्यांच्यातली व्यंकटी दूर होईल. आणि व्यंकटी दूर होण्यासाठी त्याला आध्यात्मिक जागृती होणं गरजेचं आहे. त्याच्या बुद्धीमध्ये त्याला कळणं गरजेचं आहे की मानवी मूल्यांना मला अवलंबलं पाहिजे. मी मनुष्य आहे आणि मनुष्याचे मानवी मूल्य आहेत प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता. धर्म करा हा मानवतेचा, सर्वांवरती प्रेम करा, आहोत आपण मानव सारे. अहो मानवासारखा व्यवहार करा. मानवासारखा व्यवहार करायला तो शिकला पाहिजे, तरच असे खळ हळूहळू हळू कमी होतील. नाहीतर आज फाशी दिली, उद्या दुसरा उठतो, लहान मुलींवरती बलात्कार करतो, मारामाऱ्या करतो, मर्डर करतो, कोयते घेऊन फिरतो. काय चाललंय काय या संतांच्या भूमीमध्ये? म्हणून माऊली म्हणाल्या की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. आणि असे खळ संपुष्टात येण्यासाठी आध्यात्मिक गुरुला शरण जाऊन तुमच्यामध्ये आध्यात्मिक जागृती होणं गरजेचं आहे. मग तुम्हाला कळेल की मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि नेमकं मला कुठं जायचं आहे.
जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्री जीवांची. मैत्रीचे स्नेह संबंध होऊ द्या तुमचे. भूता परस्परे जडो मैत्री जीवांची. एवढंच नव्हे नव्हे तर माऊली म्हणतात दुरितांचे तिमिर जावं. दोन रीतीनं वागणाऱ्या लोकांमध्ये जो अंधार आहे तो अंधार दूर होऊ दे आणि अंधारातून प्रकाशाकडे येऊ दे. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. म्हणजे विश्वात स्वधर्म म्हणजे काय? मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो याची जाणीव होऊन माणूस माणसासारखा वागणं हे तेव्हाच होतं. विश्व स्वधर्म सूर्य पाहो. सूर्य पाहो म्हणजे काय? तुम्ही म्हणाल की आम्ही रोजच सूर्य पाहतोय, तसा नाही. ब्रह्मज्ञानाचा सूर्य पाहो माऊली म्हणतात. तो सूर्य त्याला मिळाल्यानंतर जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात. किती सुंदर सांगितलं माऊलींनी. आम्ही त्याचं कधीही चिंतन करत नाही, त्याचा कधीही बोध घेत नाही. आज असेच खळ जे फिरतायत ना, बलात्कार करत, कोयते घेऊन हाणामाऱ्या करत, रोज तुम्ही बातम्या ऐकता टीव्हीला की इथे असं झालं, तिथे तसं झालं. का? का तर आध्यात्मिक जागृतीचा अभाव. कॅन्डल मार्च पेटवला, एक दिवस तुम्हाला आनंद वाटेल. फाशी दिली तेवढाच जल्लोष कराल, आनंद साजरा कराल की बाबा त्याला फाशी दिली. पण त्याच्यानंतर विकृत बुद्धी संपली आहे का? विकृत मनुष्य संपला, बुद्धी नाही संपली. बुद्धी अजून दुसरा कोणतरी तयार होतो, नंतर तो गुन्हे करतो, बलात्कार करतो, पुन्हा आम्ही कॅन्डल मार्च काढतो, पुन्हा आम्ही त्याला फाशी द्यायची मागणी करतो, पुन्हा त्याला फाशीसुद्धा दिली जाते, पुन्हा चौथा तयार होतो. काय चाललंय महाराष्ट्रात? म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, असे खळ जर मुळापासून संपुष्टात आणायचे असतील तर आज तरुण तरुणींना निरंकारी मिशनच्या शिकवणीची गरज आहे. निरंकारी मिशन संपूर्ण जगामध्ये शिकवतं की ना वैर की ना तक्रार की, अब जरूरत है प्यार की. निरंकारी मिशन जगाला शिकवतं सद्भावपूर्ण व्यवहार व्हावा, एकत्वाचा आधार असावा. निरंकारी मिशन जगाला शिकवतं वैरद्वेषाच्या पाडून भिंती, प्रेमाचे फुल बांधत जाऊ. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, तुमच्यामध्ये आध्यात्मिक जागृती होणं गरजेचं आहे बाबानो. आणि ती आध्यात्मिक जागृती समयाच्या वर्तमान आध्यात्मिक सद्गुरूला शरण येऊनच होते. आणि आज संपूर्ण विश्वामध्ये समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहेत की बाबानो, एक नूर है सबके अंदर, नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन, प्रभू की रचना सारी है. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोकसुद्धा सुहेला करा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.